यानंतरची बातमी व्हेंटिलेटरवर असलेल्या मुंबईकरांची. प्रजा फाउंडेशननं तयार केलेल्या मुंबईच्या हेल्थ रिपोर्टमध्ये अतिशय धक्कादायक वास्तव समोर आलंय. गेल्या 5 वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये तब्बल 265% वाढ झाली आहे. म्हणजेच 2012-13 मध्ये डेंग्यूचे रुग्ण अवघे 4867 होते. आज डेंग्यूच्या रुग्णांची संख्या तब्बल 17,771 वर पोहोचली आहे. टीबीचे रुग्णही शहरात झपाट्यानं वाढताना दिसत आहेत, कारण प्रजा फाउंडेशनच्या अहवालानुसार मुंबईत रोज टीबीमुळे 18 जणांचा मृत्यू होतोय. याशिवाय डायबिटीज, हायपरटेन्शन आणि इतर आजारांमुळेही मुंबईकर बेजार झालेले आहेत. मात्र मेडिकल इन्शुरन्स नसल्यामुळे 71% लोक स्वतःवर नीट उपचारही करू शकत नाहीयेत. आपण ग्राफिक्सच्या मदतीने एक नजर टाकूया या हेल्थ रिपोर्टवरती. गेल्या 5 वर्षात डेंग्यूचे रुग्ण 265% वाढले आहेत असा हा अहवाल सांगतोय. डेंग्यूमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 77 वरून 148 वर पोहोचली आहे. 2016-17 या एका वर्षात दररोज 18 जणांचा टीबीनं मृत्यू झालाय. टीबीच्या उपचारांसाठी रुग्णांची सरकारी डॉट्स या उपक्रमाकडे पाठ फिरवलेली दिसते त्यांनी. 2016-17 मध्ये मधुमेहाने 2675 तर रक्तदाबाने 4438 जणांचा मृत्यू झालाय. मुंबई महापालिकेच्या आरोग्य विभागात 28% कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, तर केवळ 33% लोकांचं शासनाच्या आरोग्य सुविधांचे लाभधारक ते आहेत. मुंबईतल्या 71% कुटुंबांकडे मेडिकल इन्शुरन्स नाहीये, त्यामुळे व्यवस्थित उपचारही करू शकत नाहीयेत. या हेल्थ रिपोर्ट संदर्भात प्रजा फाउंडेशनच्या मिलिंद म्हस्के यांनी काय माहिती दिली आपण पाहूया.
आपल्या ह्या रिपोर्टमध्ये आम्ही वेगवेगळ्या आजारांचा अभ्यास केला. त्यामध्ये आपल्याला दिसून आलं की टीबीचा जो आजार आहे त्या टीबीमुळे मुंबईमध्ये 18 जणांचा मृत्यू होतो दरवर्षी. टीबीचे रुग्ण मागच्या वर्षी 50,000 टीबीचे 50,000 रुग्णांना BMCचे हॉस्पिटल, डिस्पेन्सरी आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ट्रीट केलं गेलं. पण टीबीच्या डॉट्स प्रोग्राममध्ये फक्त 15,000 रुग्ण रजिस्टर झालेले होते आणि त्यापैकी पण 19% रुग्णांचा ड्रॉपआउट झालेला आहे. आणि ह्या कारणाने तो टीबीचा आजार वाढत चाललेला आहे की आपली यंत्रणा ॲक्च्युली त्यांना औषध उपचार प्रॉपरली पोहोचू शकत नाही आहे. त्याच व्यतिरिक्त डेंगीचा आजार बघितला, त्यामुळे 265% राईज दिसलेला आहे गेल्या 5 वर्षामध्ये. असे विविध डेटा पॉईंट्स आमच्या ह्या रिपोर्टमध्ये आम्ही प्रेझेंट केलेले आहे.
यानंतर आणखीन एक धक्कादायक बातमी आहे. मुंबईमध्ये स्वाईन फ्लूमुळे एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप शिंदे असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. मुंबई वाहतूक विभागात ते कार्यरत होते. ACP Dilip Shinde यांचा मंगळवारी संध्याकाळी होली फॅमिली हॉस्पिटलमध्ये स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालाय. दिलीप शिंदे हे मूळचे सोलापूरचे होते. 1987 मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून ते पोलीस दलात रुजू झाले होते. सांताक्रूज, माहीम, धारावी या पोलीस स्टेशन्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
काळजी काय घेणं गरजेचं आहे स्वाईन फ्लूमध्ये, तर ताबडतोब डॉक्टरांच्या सल्ल्यानं तपासणी करून घ्यावी. स्वाईन फ्लूची लक्षणं दिसल्यास रुग्णालयात रुग्णाला दाखल करावं. खोकताना नाकातोंडावर रुमाल अथवा टिश्यू पेपर धरावा. हात स्वच्छ धुतल्याशिवाय काहीही खाऊ नये. एक महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण हा आजार हवेतनं पसरतो. 5 वर्षापेक्षा कमी आणि 70 वर्षापेक्षा जास्त वर्षाच्या व्यक्तींची जास्त काळजी घेणं गरजेचं आहे, कारण स्वाईन फ्लू त्यांना जास्त काळ विळख्यात ओढू शकतो. रोगाची लक्षणं आढळल्यास ते दूर होईपर्यंत घराबाहेर शक्यतो पडू नये, स्वतःला क्वारंटाईन करून ठेवावं.